हा लंके साहेब राधाकृष्ण विखे पाटलांनी आपल्याला टीका केली की पारनेरच्या आमदाराला परत आमदार व्हायचं नाही त्याबद्दल तुमचं काय मत आहे जसं की त्यांनी सांगितलं की यांना आमदार व्हायचं का नाही तुम्ही राज्याची पारनेरची जनता ठरवी मला आमदार करायचं का मी तर सांगितलं त्यांना तुमच्या चिरंजीवाला लाडके <laughs> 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 त्याला खासदार करायचं का नाही ते आम्ही ठरवणार एक नंबर हा जे काय असेल ना सत्तेची पैशाची जनता बदलली ना सगळं काय बदलत नमक झालेलं आहे त्यामुळं इंदुरीकरांच जाशे पाच टी एमसी सुद्धा कोल्ड झालं सगळं त्यामुळे दिलं दादा सत्तेचा वापर सत्कार्यासाठी मागे